श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीच्या तीन खेळाडूंची राष्ट्रीय वुशू स्पर्धेत चमकदार कामगिरी. वुशू असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या मान्यतेनं तमिळनाडू वुशू असोसिएशन आयोजित पंचवीसाव्या राष्ट्रीय सब ज्युनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा के एस आर इंजिनिअरिंग कॉलेज तमिळनाडू इथं यशस्वीरित्या पार पडल्या. या राष्ट्रीय वुशू स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिक पॅटर्न निवासी शाळेचे तीन विद्यार्थी अभिजित अजय म्हेत्रे, देवराज सागर कोळेकर, श्रेयश आनंद खोत यांनी आपापल्या वजन गटामध्ये आपल्या कारकिर्दीच्या पहिल्याच राष्ट्रीय वुशू स्पर्धेत सहभाग घेऊन महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करताना आपल्यापेक्षा अनुभवी व सरस प्रतिस्पर्धी खेळाडूंशी अत्यंत चुरशीने लढत देऊन आपली कामगिरी यशस्वीरित्या नोंदवली. या सर्व यशस्वी खेळाडूंना गुरुवर्य माननीय श्री चिदंबरदास गुरु गोविंद महाराज यांची कृपा आशीर्वाद लाभले. त्यांना मुख्य प्रशिक्षक जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते माननीय श्री आप्पासू तांबे सर, सांगली जिल्हा वुशू संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री सम्राट बाबा महाडिक, सचिव माननीय श्री सुरेश चौधरी सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. शाळेचे संस्थापक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. विशेष प्रतिनिधी, मिरज, सांगली.